नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया.
तर आज बनवणार आहोत kothimbir vadi. तर इथे मी ह्या एक जुडी कोथिंबीर घेतलेला आहे. पहिले कोथिंबीरला बारीक कापून घेऊया. कोथिंबीरला पहिले मी स्वच्छ साफ करून धुवून घेतली होती. अशा प्रकारे ही कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. kothimbir vadi फुटाण्यापासून बनवायची आहे. ना कोथिंबीर वडीमध्ये बेसन टाकायचं, ना तांदळाचं पीठ, ना रवा, ना गव्हाचं पीठ. फुटाण्याची साल काढून घेतलेली आहे. तर फुटाणे ग्राइंड करून घेऊया. फुटाण्याच्या डाळीला अशा प्रकारे ग्राइंड करून घेतलेला आहे. याला बाजूला ठेवूया. मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथे घेतले आहे पाच हिरव्या मिरच्या, लसण, एक चमच जिरं, एक इंच अद्रकचा तुकडा टाकायचा आहे. तर हा मसाला ग्राइंड करून घेऊया. मसाला असा ग्राइंड करून घेतलेला आहे. फुटाण्याच्या डाळीच्या पिठाला टाकायचा आहे. या सांबारामध्ये ग्राइंड केलेला मसाला टाकायचा आहे. थोडीशी टाकायची काश्मीरी लाल मिर्च पावडर कलरसाठी, हळद, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमच तीळ आणि एक चमच टाकायचं आहे तेल. त्याला असं हाताने छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं एक बॅटर बनवायचं आहे. फुटाण्याच्या डाळीला जास्त बेसनासारखा चिकटपणा नसतो. तर हे बॅटर बनवण्यासाठी तयार आहे. तर इथे मी हा एक ट्रे घेतलेला आहे. ट्रेला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे बॅटर टाकायचं आहे ट्रेमध्ये. आणि बॅटरला ट्रेमध्ये पसरवून द्यायचं आहे.
ट्रेला ठेवायचं आहे स्टीम करण्यासाठी. एका भांड्यामध्ये मी गरम पाणी केलेलं आहे. गरम पाण्यावर हा ट्रे ठेवलेला आहे. तर आता याला दहा ते पंधरा मिनिट स्टीम करून घेऊया. त्याला स्टीम करून दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. हे छान स्टीम झालेलं आहे. तर याला घेऊ काढून आणि याला पहिले थंड करून घेऊया. तर याला करूया पीसेस मध्ये कट. एकदम जाळीदार अशी वडी झालेली आहे. तर याला घ्यायचंय फ्राय करून. असे खाल्लं तर खूप छान आहे. एकदम छान स्टीम झालेले आहे. पण याला थोडंसं फ्राय करून घेऊया. वडीला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. खमंग खुसखुशीत अशा वड्या होतात आणि तुटत पण नाहीयेत. खायला टेस्टी आणि खूप पौष्टिक आहेत. बघा, खुसखुशीत अशा वड्या झालेल्या आहेत. काढून घेऊयात. बघा, एकदम खुसखुशीत अशा वड्या आहेत. तर या हिरव्या कोथिंबीरच्या वड्या कशा वाटल्या कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.